नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे आणि ती 2 टप्प्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती जाणार आहे. शेतकरी मित्रांनो, 2 टप्प्यामध्ये म्हणजे पहिल्या टप्प्यामध्ये 10,000 शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे आणि दुसऱ्या हप्त्यात किती रुपये जमा होणार आहे हे जर तुम्हाला बघायचं असेल तर संपूर्ण व्हिडिओ बघा. व्हिडिओ बघण्याच्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. तर चला बघूया व्हिडिओ.
महाराष्ट्र राज्यात गेल्या काही महिन्यांपासून झालेल्या अतिवृष्टी, ढगफुटी आणि पूर परिस्थितीमुळे हजारो शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले. शेतकरी मित्रांनो, पिके उद्ध्वस्त झाली, जनावरांचे नुकसान झाले, शेतीतील साधन सामग्री वाहून गेली आणि अनेक ठिकाणी शेत जमिनीवर गाळ साचला. या पार्श्वभूमीवर राज्य सरकारकडून शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी मोठ्या प्रमाणावर आर्थिक मदतीचा निर्णय घेण्यात आलेला आहे. शेतकरी मित्रांनो, या मदतीचे वितरण 2 टप्प्यामध्ये करण्यात येणार असून प्रत्येक टप्प्यात विशिष्ट रकमेची नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यात थेट जमा केली जाईल. चला तर बघूया पहिल्या टप्प्यात किती मदत मिळणार आणि दुसऱ्या टप्प्यात शेतकऱ्यांना किती मदत मिळणार ते सविस्तर माहिती बघू. 2 टप्प्यात नुकसान भरपाई देण्याचा निर्णय का घेतला ते बघूया. सरकारसमोर 2 प्रमुख आव्हाने होती शेतकरी मित्रांनो. त्यातलं प्रमुख पहिलं जे आव्हान आहे, संपूर्ण राज्यातील पंचनामे तात्काळ पूर्ण करणे अवघड होते. नंबर 2चा मुद्दा, निधी एकदम देणे आर्थिकदृष्ट्या शक्य नव्हते, म्हणून सरकारने हा निर्णय घेतला की शेतकऱ्यांना 2 टप्प्यामध्ये मदत करण्यात येईल. पहिल्या टप्प्यात तातडीची आर्थिक मदत मिळेल आणि दुसऱ्या टप्प्यात संपूर्ण भरपाई जमा केली जाईल. शेतकरी मित्रांनो, संपूर्ण राज्यातील पंचनामे तात्काळ पूर्ण करणे अवघड होते, निधी एकदम देणे आर्थिकदृष्ट्या दिला जाऊ शकत नव्हता. तर आता बघूया शेतकरी मित्रांनो की पहिल्या टप्प्यात किती रक्कम मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचे पिकाचे नुकसान 33% जास्त झाले आहे त्यांना पहिल्या टप्प्यात हेक्टरी 10,000 रुपये इतकी आगाऊ मदत दिली जाणार आहे. शेतकरी मित्रांनो, ही रक्कम मुख्यमंत्री मदत निधी आणि आपत्ती व्यवस्थापन निधी यांच्या माध्यमातून वितरित केली जाईल. शेतकरी मित्रांनो, आता दुसऱ्या टप्प्यात म्हणजे अंतिम टप्प्यात नुकसान भरपाई किती दिल्या जाणार आहे ते बघूया. पहिल्या टप्प्यात दिलेल्या मदतीनंतर संपूर्ण पंचनामे पूर्ण झाल्यावर आणि शेतकऱ्यांचे नुकसान अचूक ठरल्यावर सरकार दुसऱ्या टप्प्यातील रक्कम वितरित करणार आहे. शेतकरी मित्रांनो, दुसऱ्या टप्प्यात किती रक्कम मिळणार आहे ते बघूया. दुसऱ्या टप्प्यात उर्वरित 7,000 रुपये प्रति हेक्टर रक्कम मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, म्हणजे एकूण पहिल्या टप्प्यातील 10 आणि हे 7 म्हणजे एकूण शेतकऱ्यांना दोन्ही टप्प्यामध्ये 17,000 रुपये एवढी हेक्टरी मदत मिळणार आहे. पहिला टप्पा कधीपासून सुरू होणार आहे महत्त्वाचा मुद्दा आहे शेतकरी मित्रांनो. शासनाच्या आदेशानुसार पहिल्या टप्प्याचे वितरण ऑक्टोबर 2000 शेवटच्या आठवड्यात सुरू होणार, म्हणजे या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात म्हणजे आता नुकत्याच 2 ते 3 दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यावर पहिला टप्पा पडण्यास सुरुवात होणार आहे. आता शेतकरी मित्रांनो, दुसरा टप्पा कधी मिळणार म्हणजे महत्त्वाचा मुद्दा की दुसरा हप्ता जो 7000 रुपयाचा आहे तो शेतकऱ्यांना केव्हा मिळणार? दुसरा टप्पा नोव्हेंबर किंवा डिसेंबरच्या सुरुवातीस सुरू होईल. शेतकरी मित्रांनो, पंचनामे पूर्ण झाल्यावर व राज्य आपत्ती व्यवस्थापन समितीकडून निधी मंजूर झाल्यानंतरच ही रक्कम शेतकऱ्यांच्या थेट खात्यामध्ये वितरित होणार आहे. म्हणजे पहिला टप्पा हा या 2 ते 3 दिवसात मिळणार आणि दुसरा टप्पा नोव्हेंबर महिन्यात किंवा डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यात जमा होणार. तर शेतकरी मित्रांनो, दोन्ही हप्ते मिळून तुम्हाला 17,000 रुपये हेक्टरी मिळणार आहेत. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या चॅनलला सबस्क्राईब आणि आपल्या या व्हिडिओला लाईक नक्की करा. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.